नमस्कार, मी स्वप्नाली. आज आपण 1 कप तांदळाच्या पिठापासून कुरकुरीत असा नाश्ता बनवतोय. त्यासाठी बाउलमध्ये मी 1 कप तांदळाचं पीठ काढून घेतलेलं आहे. यामध्येच आपल्याला अर्धा कप मैदा घालून घ्यायचा आहे. आता आपल्याला 2 चमचे बारीक रवा घालून घ्यायचा आहे. हे सर्व पीठ आपल्याला चाळून वापरायचे. आता यामध्ये थोड्या प्रमाणात खाण्याचा सोडा घालून घेऊयात. इथे आपल्याला अर्धा ते पाऊण कप ताक वापरायचं आहे. ताक नसलं तर तुम्ही दही घालू शकता. चवीनुसार मीठ घालून घेऊयात. 1 चमचा खाण्याचं तेल घालून घेऊयात आणि हातावरती बारीक करून कस्तुरी मेथी आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. आता आपल्याला यामध्ये पाणी घालून याची घट्टसर कणिक मळून घ्यायची आहे. कणिक मळताना पाण्याचा वापर थोड्या थोड्या प्रमाणात करायचा, म्हणजे घट्टसर कणिक आपली तयार होते. अशा पद्धतीने बघा कणिक आपली मळून तयार झालेली आहे. आता यावरती झाकण ठेवून देऊयात आणि 5 मिनिट हे पीठ आपण भिजायला बाजूला ठेवून देऊयात. ही कणिक भिजवण्यासाठी मला एवढ्या प्रमाणात पाणी लागलं आहे, म्हणजेच अर्धा कप आणि थोडंसं त्यावरती जास्त मी पाण्याचा वापर केलेला आहे. 5 मिनिट झालेले आहेत. आपलं पीठ छान असं मुरलं गेलेलं आहे. छान याचा गोळा तयार झालेला आहे. आता याला पण थोड्या प्रमाणात खाण्याचं तेल लावून घेऊयात आणि तेल लावल्यानंतर ही कणिक आपण छान अशी एकदा मळून घेऊयात. तेल लावल्यामुळे कणिक मऊसूत तयार होते. आता इथे कणिक आपली मळून झालेली आहे. पटकन गॅसवरती पॅन गरम करायला ठेवूयात. आपल्याला पसरट आकाराचाच पॅन वापरायचा आहे. आता यामध्ये तळण्यासाठी तेल घालून घेऊयात. तेल आपलं गरम होतं आहे तोपर्यंत आपण भिजवलेलं पीठ आहे ते पाहूयात. अशा पद्धतीने याचा आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे. आता यावरती थोड्या प्रमाणात कोरडं पीठ लावून घेऊयात आणि याची आपण जशी चपाती लाटतो तशा पद्धतीने चपाती लाटून घ्यायची आहे. जेवढी पातळ लाटायला जमेल तेवढी पातळ लाटून घ्यायची. अशा पद्धतीने बघा आपल्याला पातळसर याची चपाती जशी लाटतो त्या पद्धतीने लाटून घ्यायचं आहे. आता एक फिरकी घेऊयात आणि फिरकीच्या साहाय्याने आपण याचे काप पाडून घेऊयात. आता याला आपण लांबट आकारामध्ये काप करून घ्यायचे आहेत, व्हिडिओमध्ये दाखवलं आहे त्याप्रमाणे. आता एका उलटण्याच्या साहाय्याने आपण हे काप वेगवेगळे करून घेऊयात अशा पद्धतीने. आता गॅसवरचं तेल हे आपलं गरम झालेलं आहे. पटकन आपण हे तळण्यासाठी तेलामध्ये सोडून घेऊयात. एक एक करून सोडायचे म्हणजे न चिकटता छान असे सुटसुटीत तयार होतील. आता आपल्याला हे संपूर्ण रंग बदलेल इथपर्यंत भाजून घ्यायचं आहे. अगदी थोड्या वेळातच हे कुरकुरीत असे भाजले जातात, जास्त वेळ लागत नाही. गॅस मंद करूनच आपल्याला हे काप तळून घ्यायचे म्हणजे छान कुरकुरीत तयार होतात. आता हे तळून झालेले कुरकुरीत असे क्रिस्पी झालेले काप आपण बाजूला काढून घेऊयात आणि राहिलेल्या पिठाचे कापही आपण असेच तेलामध्ये तळण्यासाठी घालून घेऊयात.
आता हेही तळलेले काप आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. सुरुवातीला आपण हे एकसारखं मिक्स करून घेऊयात. एकदम कुरकुरीत असे बघा हे काप खाण्यासाठी तयार झालेले आहेत. दिसताना जेवढे छान दिसतात त्यापेक्षाही खाताना छान लागतात. आता यासाठी आपण लागणारा आंबट तिखट गोड मसाला तयार करून घेऊयात. एक प्लेट घेतलेली आहे. या प्लेटमध्ये आपल्याला आवडीनुसार लाल तिखट घालून घ्यायचं आहे. इथे मी अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट वापरलेला आहे. चवीनुसार सैंधव मीठ वापरलेलं आहे आणि अर्धा चमचा आपल्याला आमचूर पावडर घालायचे आणि हे तिन्ही मसाले आपल्याला एकसारखे मिक्स करून घ्यायचे आहेत. आता हा तयार झालेला मसाला आपण तयार केलेले Snacks होते त्यावरती घालून घ्यायचे आणि एकसारखं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे. अशा पद्धतीने आपल्याला टॉस केलं तर हे मसाले एकसारखे या स्नॅक्सला लागले जातील. तुम्ही बघा छान असे कुरकुरीत Snacks खाण्यासाठी तयार झालेले आहेत. ही रेसिपी तुम्ही डब्यामध्ये भरून 15 ते 20 दिवस आरामशीर खाऊ शकता. एवढी झटपट आणि चवीला छान होणारी रेसिपी आज आपण बनवलेली आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू. धन्यवाद.